डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनाची बातमी ऐकली आणि त्यांनी स्वतःचं घरदार विकलं. त्यांचं नाव होतं नामदेव व्हटकर. उच्च शिक्षणासाठी बाबासाहेबांनी सोसलेल्या हालापेष्टा आणि कष्ट हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण नामदेव व्हटकरांच्या बाबतीत असे काय झालं? त्यांचा बाबासाहेबांशी काय संबंध? चला जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाचे जे काही दुर्मिळ व्हिडिओज किंवा फोटो उपलब्ध आहेत ते या नामदेव व्हटकरांमुळेच. होय, दिल्लीत 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन झालं. ही बातमी संपूर्ण देशात वाऱ्यासारखी पसरली आणि लाखोंचा जनसमुदाय दिल्ली आणि मुंबईकडे निघाला. यात गोरगरीब, मुलंबाळं, बायका, तरुण सर्वांचाच समावेश होता. बाबासाहेबांना अखेरचं अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय उसळला. बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला त्या काळातील ही रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती. याचं चित्रीकरण करण्याचा निर्णय नामदेव व्हटकरांनी घेतला. त्यावेळी ते मुंबईतच होते. या अंत्ययात्रेचं चित्रीकरण म्हणजे केवळ एखाद्या घटनेचं चित्रीकरण एवढंच नव्हतं. लाखोंच्या हृदयाची धडधड, बायाबाबड्यांचे अश्रू, हुंदके, पोरकेपणाची भावना या सर्वांचंच ते डॉक्युमेंटेशन होतं. नामदेव व्हटकरांच्या निस्वार्थ प्रयत्नांमुळेच आज तो क्षण आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. या चित्रीकरणासाठी लागणारा खर्च मोठा होता. महागडे कॅमेरे आणि उपकरण ही त्यांना परवडणारी नव्हती. तेवढी त्यांची आर्थिक ऐपत देखील नव्हती. ते स्वतः सिने दिग्दर्शक असल्याने चित्रपटसृष्टीत त्यांच्या अनेक ओळखी होत्या, पण त्यांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. कदाचित यात व्यावसायिक मूल्य असतं तर कुणीतरी भाड्याने उपकरणं दिली असती किंवा हा खर्चही उचलला असता. पण याचं मूल्य समजलं ते फक्त नामदेव व्हटकरांनाच. त्यांनी एका चित्रपट निर्मात्याकडे विचारणा केली, परंतु त्यांना नकार मिळाला. त्यांनी खर्चाचा अंदाज काढला. या चित्रीकरणासाठी जवळपास 3000 फुटांची निगेटिव्ह म्हणजेच रीळ लागणार होती. तसेच कॅमेरा आणि कॅमेरामनी या सर्वांचाच खर्च साधारण 1400 रुपये इतका होता. पैसे कसे उभे करायचे असा प्रश्न त्यांना होता. कोणीच प्रतिसाद देत नसल्याने शेवटी त्यांनी स्वतःच याचं चित्रीकरण करायचं ठरवलं. ते तडक उठले आणि मुंबईतील मोरबाग रोडवर एका मारवाड्याच्या दुकानात गेले. गहाण ठेवायला दागिने किंवा तत्सम असे काही नव्हते. त्यांनी आपली प्रिंटिंग प्रेस गहाण ठेवली. त्यातून त्यांनी जवळपास 1500 रुपये उभे केले. ताबडतोब कॅमेरामन शंकरराव सावेकर यांच्याकडे ते गेले. 150 रुपये भाड्याने कॅमेरा आणला, काही फ्लड लाईट्स घेतल्या. हे सर्व एका दिवसात त्यांनी केले, 6 डिसेंबरलाच. हे सर्व साहित्य घेऊन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईतील निवासस्थान असलेल्या राजगृहाबाहेर ते गेले. बाबासाहेबांचं पार्थिव दुसऱ्या दिवशी पहाटे मुंबई एअरपोर्टवर आणलं जाणार होतं. बाबासाहेबांचं पार्थिव जेव्हा मुंबई विमानतळावर दाखल झालं त्यावेळी साधारण 50,000 लोक त्या ठिकाणी होते. पार्थिव आणल्यानंतर ते एका ट्रकवर ठेवण्यात आलं. कॅमेरामन शंकरराव व स्वतः नामदेवराव हे दोघेही त्या ट्रकवर एक कोपरा धरून उभे राहिले. पहिला शॉट त्यांना खोदात सर्कलवर मिळाला. नंतर दिवसभर ते अनुयायांची गर्दी, डॉक्टर बाबासाहेबांचे पार्थिव, वेगवेगळ्या परिसरातील विविध क्षण याचे चित्रीकरण करत राहिले. चैत्यभूमीवरील चंदनी चितेवरील बाबासाहेबांच्या देहाचेही त्यांनी चित्रीकरण केले.
2800 ते साधारण 3000 फुटांची रीळ शूट केली गेली. चित्रीकरण तर झाले, पण त्यानंतरची प्रक्रिया मोठी होती. एवढे मोठे रीळ धुणे, दुसरी पॉझिटिव्ह आणून त्यावरील रश प्रिंट काढणे, त्यानंतर त्याचे एडिटिंग करणे, अशी भली मोठी प्रक्रिया होती. त्याला पुन्हा नव्याने खर्च लागणार होता. यासाठी साधारण 3-1 हजार रुपयांचा खर्च अपेक्षित होता. पुन्हा त्यांनी सावकाराचे घर गाठले. आता फक्त डोक्यावरचे छप्पर शिल्लक होते. त्यांनी मोरबाग रोडवर असलेला भावनगरी कॉटेजमधील डबल रूम गहाण ठेवायचं ठरवलं. त्यावर 3000 रुपये कर्ज घेतलं आणि राहिलेलं काम पूर्ण केलं. नंतर कर्ज न फिटल्याने त्यांना घर आणि छापखाना हे दोन्ही गमवावं लागलं. पण त्याचं कोणतंही दुःख त्यांना नव्हतं, कारण त्यांनी जे काम केलं त्याचं मोल कशातही होणार नाही. हाडामासाच्या लाखो माणसांना अस्पृश्यतेच्या बेडीतून बाहेर काढणारा उद्धारकर्ता जग सोडून गेला, याचं दुःख शब्दात मावणार नाही. महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेल्यांचं दुःख कॅमेऱ्यात कितीही रीळ आल्या तरी ते कैद होण्यासारखं नव्हतं. पण त्याचं चित्रीकरण करून बाबासाहेबांच्या स्मृती जिवंत ठेवण्यासाठी व्हटकरांची धडपड सुरू होती. त्यासाठी त्यांनी आपलं सगळं गमावलं. असेही नामदेव व्हटकरगड. धन्य तो महामानव, धन्य ते अनुयायी.